तर ह्या कुंड्या तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी पाहतच असाल. तर ह्या कुंड्यांनासुद्धा मी जे किचन वेस्टपासून खत तयार केलेले आहे ते घातलेले आहे. तर ह्याच्या अगोदरच्या ज्या काही कुंड्या होत्या त्यांना मी गांडूळ खत घातलेले आहे, पण आता ह्या मी नवीन तयार केलेल्या आहेत. तर ह्याला मी किचन वेस्टपासून तयार केलेले खतच वापरलेले आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या झाडाची शाईन कशी आहे. हो, हिरवीगार अशी ही झाडे, सॉरी काय म्हणूयाला आपण, हँगिंग बास्केट आलेले आहेत. आणि बरेच जण मला कमेंट करून विचारतात की ह्या हँगिंग बास्केटचं नाव काय आहे. तर ह्या हँगिंग बास्केटचं नाव टर्टल वाईन आहे. नर्सरीमध्ये गेल्यानंतर हे आपण टर्टल वाईन या नावाने आपण मागायचं, म्हणजे हे आपल्याला नर्सरीवाले हे रोप किंवा कुंडी दाखवू दाखवू शकतात. एवढंच नाही तर हे आपल्याला कुठे कटिंग जर हे दिसलं तरी आपण हे मागूनसुद्धा घेऊ शकतो, कारण एका कटिंगपासून एकदम अगदी दोन तुकडेच आपण म्हणू शकतो, एवढ्यापासून ही मी तीन कुंड्या तयार केलेल्या आहेत. खूप छोटे छोटे तुकडे होते ते आणि त्याच्यापासून मी तयार केलेल्या आहेत कुंड्या. तर त्याचबरोबर माझ्या इकडे सुद्धा हँगिंग बास्केट कुंड्या आहेत. हे तर ही आहे ट्रायंगल हार्टची. तर हे सुद्धा ह्या टर्टल वाईनसारखीच ह्याची सुद्धा खूप छान वाढ होते आणि खूप छान दिसतं. जेव्हा ह्याची चांगली वाढ होईल तेव्हा मी पुन्हा ह्याच्यावर व्हिडिओ बनवेन. खूप म्हणजे खूप दाट आणि मस्त असा हा हा पण वेल दिसतो. तर जवळून तुम्हाला ह्याची पानं दाखवते. ह्याचं नाव आहे ट्रायंगल हार्ट. तर ह्याची सुद्धा एक जरी फांदी लावली तरी पूर्ण कुंडी भरून जाते, इतकी छान ह्याची वाढ होते. त्यामुळे तुम्हाला जर कुठे कोणाकडे ही अशी कुंडी दिसली तर ह्याचे कटिंग नक्की मागून घ्या आणि लावा, खूप छान येते ती झाडे. आणि हे आहे, हे बनाना आहे आणि तिकडे आहे ते पण ट्रायंगल हार्टच आहे. आणि इथे आहे हे बोलविन जीव आहे. तर ह्या बोलविन जीवचा थोडा सेप बदलला आहे, म्हणून ही कुंडी मी तिकडच्या बाजूला म्हणजे ह्या साईडला ती कुंडी होती आणि माझ्या हाताला येत नव्हती, म्हणून मी ही कुंडी आता इथे घेतलेली आहे. तेव्हा मी ही जो खालचा वाढलेला भाग आहे तो मी कट करणार आहे, म्हणजे त्याचा आकार गोल दिसेल. तर ह्या कुंडीला थोडी छाटणी ठेवली की खूप छान असा बॉलसारखा आकार दिसतो. तर हे बघा, आणि हे हे पण एक वेडरिंग जीव म्हणून आहे. हे वेडरिंग जीवची कुंडी आहे, हे बघा. तर ह्या अशा माझ्या सगळ्या हँगिंग बास्केटच्या कुंड्या आहेत. त्या पुढच्या साईडला बी आहेत. ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की तुम्ही बघू शकता, माझे हँगिंग बास्केट म्हणून. आणि हा दिसत आहे बाहेर माझा देशी गुलाब. हे पण वेटरिंग सॉरी बोलविन जीव आहे. तर असा गोल आकार त्या कुंडीचा येतो, ते जे तुम्हाला कटिंगचं म्हटलं ते. तर त्या एका कुंडीपासून ती मी विकत आणली होती आणि एका कुंडीपासून मी खूप सारे हे जे बदक दिसत आहेत ह्या बदकात सुद्धा तेच आहे. शिवाय हे इथे आहे, हे दुसरं बदक आहे माझ्याकडं, त्याच्यात सुद्धा मी तेच लावलेलं आहे, कारण आकार छान येतो याचा आणि छान दिसते.
आणि बाकी सर्व ही माझी अशी फुले. तर ह्या फुलांना सुद्धा मी आता माझे किचन वेस्टपासून तयार झालेले खतच घातलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आता ही फुले किती छान फुललेली आहेत. तर जागा असेल तर नक्की किचन वेस्टपासून खते तयार करा, आपल्या झाडांना घाला आणि सुंदर अशी फुलांची आनंद घ्या. तर हे जे दिसत आहेत हे माझा बटन गुलाब. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.